उत्तर पश्चिम मुंबई महाविकास आघाडी अधिकृत उमेदवार अमोल कीर्तिकर यांनी राजकीय परिवर्तन चळवळ याची घेतली दखल. उत्तर पश्चिम मुंबई महाविकास आघाडी अधिकृत उमेदवार अमोल कीर्तिकर यांना राजकीय परिवर्तन चळवळीचा पाठिंबा, डोअर टू डोअर करणार प्रचार, PB Kokare. उत्तर पश्चिम मुंबई महाविकास आघाडी उमेदवार अमोल कीर्तिकर यांना राजकीय परिवर्तन चळवळीच्या सर्व नियम अटी मान्य असल्याची PB Kokare यांनी प्रसारमाध्यमांना दिली माहिती. आपल्या कार्यातून जनसामान्य नागरिकांना न्याय देणारे तसंच लोकप्रतिनिधी, शासकीय अधिकारी यांना त्यांची जबाबदारी दाखवून देणारे, तळागाळातील असंघटित वंचित घटकांच्या न्याय हक्कासाठी लढा देणारे महाराष्ट्र क्रांती संघटना संस्थापक अध्यक्ष PB Kokare, Shaikh foundation Imtiyaz Shaikh, Nagarjun सामाजिक संस्था श्रीमंत बाबू तोरणे, जय भीम आर्मी सुनील कामुर्लेसह इतर 40 संघटनेच्या वतीनं राजकीय परिवर्तन चळवळीची वाटचाल जनतेला मतदानासाठी जागृत करणं, त्यांनी योग्य तोच उमेदवार निवडणं आणि त्यांना मतदान करणं, आपल्या स्वार्थासाठी पक्ष बदलणाऱ्या उमेदवारास मतदान केले नाही पाहिजे, स्थानिक नागरिकांचे शैक्षणिक, आर्थिक, सामाजिक प्रश्न मार्गी लावणाऱ्या उमेदवारांना मतदान करण्याचं धोरण तसंच विविध संस्थांना एकत्रित करून राजकीय परिवर्तन चळवळीची स्थापना केली होती आणि याच संदर्भात लोकसभेतील उमेदवारांना संस्थेचे नियम, अटी, प्रमुख मागण्यांचं पत्र देण्यात आलं होतं. याची सर्वप्रथम दखल ही महाविकास आघाडीचे उमेदवार अमोल कीर्तिकर यांनी घेतली आणि PB कोकरेसह इतर राजकीय परिवर्तन चळवळीच्या पदाधिकाऱ्यांशी भेटून यावर चर्चा केली होती.
राजकीय परिवर्तन जे चळवळ आहे, आपल्या दोन सभा झाल्या होत्या, आज तुमच्या माध्यमातून महत्त्वाची सभा घेण्यात आलेली आहे. तुम्ही जो प्रस्ताव दिला होता, जे या ठिकाणचे जे लोकप्रिय उमेदवार आहेत अमोल कीर्तिकर यांना, त्यांच्या माध्यमातून कशा पद्धतीने तुम्हाला प्रतिसाद मिळालेला आहे आणि आता आपल्या राजकीय चळवळीच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये काय ध्येय धोरण असणार आहे, काय सांगाल?
सर्वप्रथमतः आपल्या न्यूज चॅनलचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि माझ्यासोबत आज राजकीय परिवर्तन चळवळीचे या ठिकाणी जे माझे सर्व सहकारी आणि मित्र इम्तियाजभाई शेख, सुनील कमुर्ले साहेब, निलेश गायकवाड, विलासभाई जगताप, सावंत कांबळे साहेब, तोरणे मामा, डोंगरे साहेब, त्याचप्रमाणे आपले साहेबराव कोळी आणि महेश निवाते आणि सर्वच हे सर्व सोबत आहेत. आज जे पत्र आम्ही 5 दिवसापूर्वी एक पत्र आम्ही दोन्ही इथल्या उमेदवार जे आहेत रवींद्र वायकर साहेब आहेत त्यांच्याही कार्यालयामध्ये ते पत्र दिलं होतं आणि त्याच पद्धतीचं दुसरं पत्र उमेदवार आपले अमोल भैया कीर्तिकर यांनाही दिलं होतं. पण आम्हाला अमोल भैया कीर्तिकर यांच्याकडून चांगला प्रतिसाद मिळाला. त्यांच्याकडून आम्हाला चर्चेदरम्यान बोलावण्यात आलं राजकीय परिवर्तन चळवळीच्या सर्व सहकार्यांना आणि आजची सकाळीची 12 वाजताची बैठक त्यांनी आयोजित केली होती. त्या बैठकीला आम्ही सर्व गेलो. तिथे आमच्या समोर त्यांची आणि आमची चर्चा झाली. आम्ही जे मुद्दे ह्या पत्रामध्ये आता मी वाचून तुमच्यासमोर दाखवलेलेच आहेत, त्याच मुद्द्यांवरती त्यांनी मी सहमत आहे, मी जर निवडून आलो आणि संसदेत तुमचा खासदार म्हणून गेलो तर हे मुद्द्याशी सोडवणं ह्याच्याशी मी बांधील आहे आणि मी ते तुमचे मुद्दे सोडवू शकतो, असं त्यांनी आम्हाला आश्वासन नव्हे एक शब्दच दिला. आणि आज माझ्याकडे काही तुम्हाला मी खासदार नसल्यामुळे काही द्यायलाच नाही आहे, पण मी खासदार झाल्यावरती तुम्हाला मी हे प्रश्न सोडवणं ह्याच्या मी बांधील आहे असा शब्द दिला. त्या पद्धतीने मग आम्ही त्या ठिकाणी तिथून निघाल्याच्या नंतर आम्ही जे राजकीय परिवर्तन चळवळीचे आपले जे सर्व सहकारी आहेत, अनेक ज्या संघटना आहेत, 28-29 संघटना ह्या राजकीय परिवर्तन चळवळीमध्ये सहभागी झालेल्या आहेत, त्या सर्व संघटनेच्या अध्यक्ष असतील, त्यांचे प्रमुख असतील, त्यांचे सचिव असतील, त्यांच्याशी आम्ही कॉलद्वारे चर्चा केली आणि त्या चर्चेतून त्यांच्याकडून आपल्यालाही असाच प्रतिसाद आला. ज्या उमेदवारांनी आपल्या राजकीय परिवर्तन चळवळीची दखल घेतली आणि त्या परिवर्तन चळवळीची दखल घेऊन मतदाराला प्रथमतः प्राधान्य दिलं, कारण आपण मागील मीटिंगमध्ये पण हाच मुद्दा उपस्थित केला होता, मतदार हा ह्या देशाचा राजा आहे आणि ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या संसद आणि विधिमंडळाची जशा पद्धतीने निर्मिती केली, सर्वसामान्य गोरगरीब सर्वसामान्याचे प्रश्न सोडवण्याकरिता त्या ठिकाणी जो प्रतिनिधी तुम्ही निवडून देता तो बांधील आहे आणि त्यांनी ते प्रश्न सोडवले पाहिजे. ह्याकरिता जो संसदेत जाणारा जो खासदार आहे तो हे आमचे प्रश्न सोडवण्यासाठी बांधील आहे. त्यासाठी ज्या पद्धतीने आम्ही मागील मीटिंगमध्ये जो बॉन्ड तयार करणार, पत्र तयार करणार असं आम्ही त्या ठिकाणी जगजाहीर केलं होतं, त्या पद्धतीचं बोले तैसा चाले या पद्धतीचं आम्ही पत्र तयार केलं आणि ते पत्र दोन्ही उमेदवाराला देण्याचं काम केलं. पण त्याच्यातून एका उमेदवाराकडून आपल्याला चांगला प्रतिसाद मिळाला, त्यांच्याकडून चर्चा दरम्यान आपल्याला बोलवण्यात आलं आणि बोलवण्यात आल्याच्या नंतर ते प्रश्न आमचे सोडवण्यासाठी बांधील आहेत हे स्वतः त्यांनी शब्द दिलेला आहे. त्याकरिता आम्ही सर्वांशी आज चर्चा केली आणि आजची तातडीची आम्ही पुन्हा आमच्या चळवळीतील ठराविक लोकांची ह्या ठिकाणी बैठक आयोजित केली आणि ह्या बैठकीच्या माध्यमातून आम्ही आज त्या उमेदवाराला जाहीर पाठिंबा देतोय.
राजकीय परिवर्तन चळवळीसोबत स्थानिक पातळीवरती वर्सोवा विधानसभा असतील, लोकसभा विधानसभा असतील, सरासरी 35 ते 40 संस्था आपल्यासोबत जोडलेली आहेत. तर आता परिपूर्ण आपल्या टीमचं जे कार्य आहे उमेदवारासाठी, त्यांचा जो प्रचार असेल, कशा पद्धतीने डोर टू डोर आता तुम्ही करणार आहे, तुमची काय भूमिका आहे?
ऑलरेडी आम्ही लोकांनी मतदारकर्त्यांनी मतदान का केलं पाहिजे, कशासाठी केलं पाहिजे, जो मतदान करता मतदान करत नाहीये त्यांना त्यांची जनजागृती आपण केलेली आहे की तुम्हाला मतदान करायचं आहे. ज्या लोकशाहीने तुम्हाला जो अधिकार दिलाय, ज्या डॉक्टर बाबासाहेबांनी तुम्हाला जो अधिकार दिलाय आणि तुम्ही मतदान करत नसल्यामुळे चोर डकेती निवडून येतात आणि तुमचं नेतृत्व करायला संसदेत आणि विधिमंडळात जातात, त्यामुळे तुमचे प्रश्न सुटले जात नाहीत. म्हणून आज तुम्हाला मतदान केलं आणि चांगल्या व्यक्तीला जर तुम्ही निवडून दिलं तर उद्या तुमचे प्रश्न सुटले जातील असा प्रचार आम्ही ऑलरेडी केलेला आहे. पण कोणाला मतदान करायचं हाच प्रचार आजपर्यंत आम्ही केला नव्हता. पण उद्यापासून आम्ही ज्या सगळ्या संस्था आहेत राजकीय परिवर्तन चळवळमध्ये त्या प्रत्येक वार्डमध्ये डोर टू डोर जाऊन सर्वांना सांगतील की आपल्या आपले जे मुद्दे आहेत, आपल्या ज्या समस्या आहेत त्या जाणून घेणारे जे उमेदवार आहेत अमोल भैया कीर्तिकर यांना बहुमताने निवडून देऊन संसदेमध्ये त्यांचा आवाज म्हणजे आमचाच आवाज संसदेमध्ये घुमला पाहिजे आणि सर्वसामान्य शोषित पीडित वंचित घटकाचे प्रश्न सोडवण्याकरता अमोल भैयाचे हात मजबूत करा आणि त्यांना बहुसंख्येने विजयी करा.
शेवटच्या टप्प्यात आता प्रचार सुरू आहे, 4 दिवस शेवटचे राहिलेले प्रचारासाठी, तर राजकीय परिवर्तन चळवळीचा आताचा शेवटचा म्हणजे निर्णय जर झालेला आहे तर कशा प्रकारे अमोल कीर्तिकर यांना फायदेशीर ठरेल का?
राजकीय परिवर्तन चळवळीचा अमोल भैयांसाठी आत्ता आज जरी 4 दिवस राहिले असले तरी आमचं काम गेल्या 2 महिन्यापासून चालू आहे. लोकांपर्यंत आम्ही वार्डमध्ये प्रत्येक वार्डमध्ये 2 महिन्यापासून पोहोचलेलो आहे. फक्त आता जे प्रक्रिया होती मतदान करायची तीच आम्ही ह्या 4 दिवसात पूर्ण करणार आहोत आणि त्या पद्धतीने अमोल भैयाला राजकीय परिवर्तन चळवळीमध्ये असणाऱ्या सगळ्या संघटनेचा चांगलाच फायदा होईल हे आम्ही या ठिकाणी आम्हाला विश्वास आहे.
तुमच्या निर्णय आणि राजकीय परिवर्तन चळवळीचा निर्णय कशा प्रकारे बघता, निर्णयाला काय सांगाल?
हे माझा परिवार आहे आणि हा परिवार जो आहे ते त्यांची जी मानसिकता ते स्वतंत्र आहे. सर्व धर्म, सर्व जाती, सर्वांना घेऊन हे लोक चालतात. जसे आपले हे पक्ष आहे, माझे पक्ष आहे, त्यांचे धोरणं आणि धोरणं सेम टू सेम आहे, म्हणून हे मला पटतात. कारण काय ह्यांचा जे कर्म का काम है, जिनका जो काम है वो काम हमको बहुत अच्छा लगता है. और आज जिस तरह से PB कोकरे साहब हमारे जो इसका नेतृत्व कर रहे हैं इस फेडरेशन का, वो बहुत अच्छी तरह से हम लोग को गाइड करते हैं, किसी को रोकते नहीं. हर आदमी का अपना अपना धर्म है. हमारे घर में हमारे माँ बाप भी हमको अलग तरीके से पार्टी में जाते हैं तो वो अलग से बोलते हैं कि हम पार्टी और घर को नहीं मिलाते. उसी तरह से जैसे हमारे संगठन चलती है, इनका जो आदेश होता है उस तरह से हम आगे चलते हैं. और मुझे बड़ी खुशी है कि आज PB कोकरे साहब ने हमारे जो यहाँ के आने वाले खासदार है जो निवडणूक लड़ रहे हैं अमोल भैया, उनसे मुलाकात की, हम लोग को साथ में लेके जाकर, और उनका जो आश्वासन इनको मिला है बहुत अच्छे से आश्वासन मिला है.
राजकीय परिवर्तन चळवळ जी आहे ही सर्वानुमते आता जो अजेंडा ठरलेला आहे आतापर्यंतचा, तो आम्ही एकमताने आम्ही सर्वांनी हा निर्णय घेतलेला आहे की ह्या पुढे ह्या चळवळीचं ध्येय धोरण काय असेल. आतापर्यंत PB कोकरे साहेब, इम्तियाजभाई शेख यांनी तुम्हाला सांगितलं, तर ह्या ध्येय धोरण धरूनच आम्ही चालणार आणि प्रत्येकाला विश्वासात घेऊन आम्ही ह्याच्या पुढे अमोल भैया कीर्तिकर यांना पूर्ण पाठिंबा देत आहोत.
संस्थेच्या सर्व मागण्या, अटी, नियम मान्य असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. याप्रसंगी महाराष्ट्र क्रांती संघटना संस्थापक अध्यक्ष PB कोकरे यांच्या संकल्पनेचे अमोल कीर्तिकर यांनी कौतुक करीत जनसामान्य हितासाठी हे उत्तम पाऊल असल्याचं मत व्यक्त केलं. जागृत महाराष्ट्र न्यूज, अंधेरी, मुंबई.
महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.